नुकतंच एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जे संघटन पर्व सुरू होतं ते संघटन पर्व आता संपत आलेलं आहे. सामान्य सदस्यता अभियान झालं, त्यानंतर सक्रिय सभासद आम्ही केले, त्यानंतर बूथ समित्या झाल्या. भारतीय जनता पार्टी विदर्भ विभागाच्या वतीने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने विदर्भातील जे भारतीय जनता पार्टीचे एकोणीस संघटनात्मक जिल्हे आहे त्या एकोणीसही संघटनात्मक जिल्ह्यातून तीनशे आठ मंडल अध्यक्ष, एकोणीस जिल्हाध्यक्ष, माजी एकोणीस जिल्हाध्यक्ष, सर्व विदर्भातील सन्माननीय आमदार, खासदार, माजी आमदार, माजी खासदार, सर्व सन्माननीय मंत्री आणि आम्ही नगरपालिका जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या दृष्टीने ज्या जिल्हानिहाय समित्या केलेल्या आहेत त्या समितीचे सर्व सन्माननीय सदस्य असे मिळून साधारणपणे सातशे त्रेपन्न लोक या बैठकीला उपस्थित राहणार आहे. आणि या बैठकीला प्रमुख मार्गदर्शन म्हणून राज्याचे नेते माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, प्रदेश अध्यक्ष आदरणीय श्री रवींद्र चव्हाण साहेब, माजी प्रदेश अध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे, राज्याचे आदिवासी विकास मंत्री अशोकजी उईके, कामगार मंत्री आकाशजी फुंडकर, ओबीसी आयोगाचे राष्ट्रीय अध्यक्ष हंसराज भैया अहिर, आमचे ज्येष्ठ नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय पंकजजी भोयर हे पूर्णवेळ या बैठकीमध्ये उपस्थित राहणार आहे. आणि या बै वर्धा जिल्ह्यात हा पहिल्यांदाच विदर्भाच्या बैठकीचा योग असल्यामुळे या बैठकीला सामान्य कार्यकर्ता म्हणजे आमचा <clears throat> शक्ती केंद्रावर काम करणारा प्रमुख कार्यकर्ता हाही या बैठकीमध्ये यावा म्हणून समारोप सत्रामध्ये या जिल्ह्यातले चारशे चौपन्न जे आमचे शक्ती केंद्र प्रमुख आहे ते सुद्धा या बैठकीला उपस्थित राहणार आहे. बैठकीच्या व्यवस्थेकरिता एकशे साठ लोकांची आम्ही व्यवस्था समिती केलेली आहे. त्या समितीच्या माध्यमातून या बैठकीची संपूर्ण व्यवस्था सुरू आहे.